अकोला जिल्ह्यातील महान येथील काटेपूर्णा धरणाला लागून असलेल्या जांभरुण येथीलच काशीराम पांडुरंग नांदे, अंदाजे वय बावन्न वर्ष, हे एकोणीस जुलै रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान बुडाल्याची घटना घडली. यावेळी माहिती मिळताच गावातील नागरिकांकडून रात्री उशिरापर्यंत शोध घेतला असता काहीच मिळून आले नाही. काठावर कपडे चप्पल असल्याने याच ठिकाणावरून ते धरणात गेल्याची खात्री झाली. शेवटी रात्री अकरा वाजता बार्शी टाकळीचे पी आय शिरीष खंडारे आणि जांभरूणचे जिल्हा परिषद सदस्य गणेश झडके यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. लगेचच अर्ध्या तासात घटनास्थळावर रेस्क्यू टीम पोचली आणि सीन ट्रेस केला असता पंचवीस तीस फूट खोल पाणी आणि मोठ्या प्रमाणात तळाशी गाळ होता. घटनास्थळावर लाईट सुविधा नसल्यामुळे आज सकाळी सात वाजता जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी आपली सर्च ऑपरेशन टीमचे अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शेखर केवट, हर्षल वानखडे यांना रवाना केले. पी आय शिरीष खंडारे यांच्या आदेशाने सर्च ऑपरेशन चालू केले असता एका तासात तळाशी आलेला मृतदेह शोधून बाहेर काढला. यावेळी घटनास्थळावर बार्शी टाकळी पोलीस ठाण्याचे P I Shirish Khandare, A S I Dhanraj Raut, head constable Pramod Kalpande Saheb, police constable Ritesh Harne साहेब, जिल्हा परिषद सदस्य गणेश झडके आणि गावातील नागरिकांसह नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.